नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer 1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण ज्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये उभे आहोत हा संपूर्णपणे तिकडे खालपर्यंत 7 एकराचा पूर्ण हा सोयाबीन प्लॉट आहे आणि मोकळा प्लॉट आहे, म्हणजे फक्त सोयाबीनचा हा प्लॉट आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो जे वाण लागवड केलेली आहे ती आहे रुचीची. आता वास्तविक काय होते की जिकडे मजूर सोंगणी किंवा काढणी करत असतात तिकडे थोडीशी समस्या जाणवते की ह्या वाणाला काटे असतात. आता हळूहळू ती समस्या ही म्हणजे त्याचं समाधान होत आहे, कारण हार्वेस्टरनंच बरेचसे वाण आपण म्हणजे हार्वेस्टरनंच आपण काढत आहोत. आणि दुसरी गोष्ट, काटेरी जरी असली तर आता मोजे किंवा हे घालून सगळे मजूर ते कामं करतात. आता महत्त्वाचं म्हणजे हे जे आहे मित्रांनो, हे अर्ली वाण आहे, म्हणजे साधारणतः जे आपले इतर वाण आहे त्याच्यापेक्षा हे 10 दिवस 15 दिवस आधी येते, म्हणजे 90-95 दिवसाचा हा कालावधी घेते. आता जर तुम्ही बघितलं, इकडं तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये जास्तीत जास्त 2 शेंगा आणि कमीत कमी 3 शेंगा. इकडं बघू शकता तुम्ही की जास्तीत जास्त 2 शेंगा याला, आणि इतर जे वाण असतात त्याच्यात जास्तीत जास्त 3 शेंगा, आणि काही असे वाण आहे की ज्याच्यात जास्तीत जास्त 4 शेंगा आहे. त्याचासुद्धा आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. आता आज आपण जो व्हिडिओ काढत आहोत त्याच्यामागचं कारण काय, तर याच्यामध्ये हे जे वाण आहे तर याच्या शेंगा जर पाऊस कंटिन्यू चालू असला किंवा काय गोष्टी असल्या तर इतर वाणापेक्षा हे जास्त तग धरून राहते, म्हणजे ह्याच्या शेंगा फुटत नाही. हे एक सगळ्यात मोठं याच्यामधलं चांगली गोष्ट आपल्याला म्हणता येईल. आणि दुसरी गोष्ट, चांगलं येते याचा दाना जर म्हटलं तर इतर वाणापेक्षा जाड दाना आपल्याला पाहायला मिळतो. आता जिथं आपण पकलेला आहे अशा ठिकाणी एखादा आपण याच्यामध्ये घेऊ. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जाळ असल्यामुळे उत्पन्न किती होते काय होते त्या गोष्टी आपण सध्या तरी सांगू शकत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की सगळ्या गोष्टी ह्या प्लॉट जमण्यावर किंवा त्याच्या लागवडीवर अवलंबून असतात. तर आता जर इथं आपल्याला एखादं दिसलं पकलेलं तर आपण बघू. आता या प्लॉटला मित्रांनो म्हणजे याची जी लागवड आहे ही जेमतेम 28 ते 30 जूनच्या दरम्यानची आहे. आपला तो शेजारचा प्लॉट आहे सोयाबीन तूरचा, आणि आपल्या प्लॉटनंतर 8-10 दिवसानंतर हा प्लॉट आहे. परंतु जर बघितलं तर त्याच्या आणि याच्यात जेमतेम 2-3 दिवसाचा असा फरक वाटतो, म्हणजे 2 दिवसामध्ये ह्याचेसुद्धा पानं पिवळे होताना आपल्याला दिसतील आणि त्याच प्लॉटसोबत हे येईल असं आपल्याला दिसून येते. एकंदरीत ही जी व्हेरायटी आहे त्या व्हेरायटीची पहिली गोष्ट तर याला शेंगा ज्या लागतात त्या खालून शेंगा लागतात, म्हणजे हार्वेस्टरनं जे आपण म्हणतो की 4 बोटं सोडून शेंगा पाहिजेत, तर ही हार्वेस्टरनं तुम्ही याची काढणी करू शकता. आपण बघू शकता की इथं खाली बघा की 4 बोटं सोडून याला शेंगा आहेत कुठल्याही वाणाला. त्यामुळे तुम्ही हार्वेस्टरसाठी या बियाण्याचं लागवड करू शकता आणि इतर वाणापेक्षा याच्यामध्ये जास्त उत्पन्न होते हे कित्येक जणांचं म्हणणं आहे. आता यावर्षी याच्यामध्ये किती उत्पन्न होईल काय माहिती, कारण हा संपूर्ण 7 एकराचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये एकरी कसं उत्पन्न होईल ते आपण बघूच. आता आपण जे लावलेलं आहे ईगल 335 आणि इकडे जे आहे ते इनोवेज महादेव किंवा त्याच टाईपचं, म्हणजे आपल्याला एकंदरीत माहिती नाही परंतु त्याच टाईपचं आहे. हे पण व्हेरायटी चांगली आहे. आपण जेव्हा 4 व्हेरायटी एकत्र म्हणजे त्याचा एक व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये ती पण व्हेरायटी आपण दाखवली होती आणि ही पण व्हेरायटी याच्यामध्ये दाखवली होती. ईगल 335चा जो विषय आहे आपण सेपरेट व्हिडिओ घेऊन त्याच्यात सांगितलेला आहे. आता योगायोग हा आपल्याला प्लॉट बघायचा होता आणि एकंदरीत प्लॉट जर बघितला तर पूर्ण जमलेला आहे. आपण आतमध्ये सुद्धा दाखवू, चांगल्या पद्धतीने हा प्लॉट आहे. तुम्ही शेंगा जर बघितलं, फक्त याचं असं आहे की याला फुटवे कमी आहेत, फुटवे कमी लागतात आणि एकंदरीत याची उभी उभी वाढ आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आपण जे ईगल 335 बघितलं त्यासारखी याची वाढ होत नाही, पूर्णपणे उभे उभे. शेंगांचं प्रमाण जर बघितलं तर कमी अधिक आहे आणि जागेनुसार म्हणजे आता ही जी आहे पांढरी जागा, काळी जागा असेल तर तिथं चांगलं, अशा पद्धतीने याचं पूर्ण असं आपल्या एकंदरीत निरीक्षणात येते. दुसरी गोष्ट, रोग जर म्हटलं तर ह्या वाणावर रोग कमी आपल्याला पाहायला मिळाला, जे की आपल्या ईगल 335वर जास्त आणि इतर व्हेरायटीवर सुद्धा जास्त. त्यामुळे हे जी व्हेरायटी आहे याच्यामध्ये रोग प्रतिकारशक्ती जास्त असल्याचं आपल्याला दिसून येते. आणखी तुम्ही कुठल्या कुठले वाण लावता किंवा तुमचं काय काय अनुभव आहेत ते सगळे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. ह्या वाणाबद्दल अजून तुम्हाला काय माहिती असेल तर तुम्ही कळवा. याची लागवड आता एकंदरीत जर बघितला हा संपूर्ण प्लॉट तर याची लागवड ट्रॅक्टरवरती आहे. आपल्याला माहिती आहे की 25 ते 30 किलो बियाणं कोऱ्या शेतामध्ये आपण सोडतो. आता याचं एकंदरीत 25 ते 30 किलो सोडलेलं आहे. याच्यात जर फाट म्हटलं तर 1.5 फूट फाट याच्यामध्ये आहे, म्हणजे 2 झाडातील असं अंतर. अशा पद्धतीने हा प्लॉट आहे. प्लॉट पूर्णपणे जमलेला आहे, कुठंच आपल्याला असं आढळत नाही की कमी जास्त प्रमाण आहे. आणि एकंदरीत जर शेंगांचं प्रमाण किंवा काय जर बघितलं तर हे सारखंच आढळून येते. या दाण्याला वेट असल्यामुळे म्हणजे जिथं इतर वाणाला 40 शेंगा आहे याला 30ही शेंगा असलं तर त्याची ती बरोबरी करेल एकंदरीत असं दिसते. जेव्हा हे तयार होईल तेव्हासुद्धा आपण याचा व्हिडिओ घेऊ. आणि शेंगा टपोऱ्या आहेत आणि दाणेसुद्धा टपोरे दिसतील, ते पण आपण बघणार आहोत. कारण आताच ज्या भरलेल्या शेंगा आहेत त्याच्यात आणि इतर शेंगात म्हणजे इतर वाणाच्या शेंगात आपल्याला तो फरक जाणून येतो. त्यामुळे त्या बेसिसवर आत्तापर्यंत तरी आपण ही म्हणजे एकंदरीत बघितलं की कसं कसं आहे. तुम्ही कुठले वाण लावतात, तुम्ही कशी लागवड करतात, उत्पादन कसं घेतात, त्यासुद्धा गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून आपल्याला शिकता येईल त्याच्यातून.
जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल ते सुद्धा सांगा, कारण अशा उत्पन्नातून आपल्याला माहिती आहे की एकंदरीत कुठलंही तुम्ही वाण लावा हे अशा प्लॉटमध्ये कोऱ्या याच्यात जास्तीत जास्त हद्द झाली 10 क्विंटल एकरी असं उत्पादन होते. कोणाला 12 होते, 18 होते, 16 होते, 15 होते, तर ते कसं होते ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. त्याची लागवड कशी पद्धत आहे. एकंदरीत शेतकरी सगळेच सारखीच मेहनत घेतात, खतं म्हणा किंवा इतर फवारण्या सगळ्या गोष्टी सारख्याच करतात. त्यामुळे जर उत्पादन वाढत असेल अशा गोष्टी करून तर नक्कीच तुम्ही कळवा. अशा पद्धतीने आपण एकंदरीत फक्त की हे वाण काटेरी आहे आणि कशा पद्धतीने आहे यासाठी आपण हा पूर्ण असा व्हिडिओ घेतलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. अजून कुठं कुणाला माहीत असेल चांगलं वाण तर ते सुद्धा तुम्ही सांगा. तर घेऊन येऊया नवीन कुठली व्हेरायटी जर असली तर ती. आता ही व्हेरायटी तुम्हालाही माहिती आहे, रुची. तर मग मित्रांनो धन्यवाद पुन्हा एकदा.